पुणे येथील सुप्रसिद्ध मुक्त पत्रकार, लेखिका, सायबर व समाज माध्यम अभ्यासक, व्याख्यात्या Mukta Chaitanya यांचे बदलत्या काळातील डिजिटल आव्हाने या विषयावरील अभ्यासपूर्ण मार्गदर्शन पर व्याख्यान आज पंढरीतील अर्बन बँकेच्या कर्मयोगी सभागृहात संपन्न झाले. यावेळी Mukta Chaitanya यांनी mobile व social media वरील अतिवापराची प्रत्येकाला जडलेली सवय किती घातक आहे, यापासून होणारे धोके टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, मुलांना mobile पासून दूर ठेवण्यासाठी काय केले पाहिजे याबाबत अभ्यासपूर्ण व्याख्यान दिले. यावेळी त्यांनी उपस्थित पालकांच्या विविध शंकांचे निरसनही केले. या कार्यक्रमाला सौ सीमाताई परिचारक, अर्बन बँकेच्या व्हाईस चेअरमन माधुरी जोशी यांच्यासह पंढरीतील अनेक पालक व विद्यार्थी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुवर्ण तारका ग्रुपच्या ॲडव्होकेट सौ तेजश्री बायगुडे, डॉक्टर मृणाल गांधी, डॉक्टर ऋतुजा उत्पात गोळवलकर, सौ मोनिका शहा, सौ सीमा राका, सौ तनुजा शहा, डॉक्टर शुभांगी मोरे, सौ माधुरी जाधव, सौ मानसी गोटके, डॉक्टर पल्लवी माने, सौ सीमा गुप्ता, सौ रेश्मा गुजर यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपण चुकलो तरी आपण त्याच्याबद्दल वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. आपण चुकणं अपेक्षित आहे. आपण चुकलो तरच आपल्याला कळेल की ह्या चुका करायच्या नाहीयेत, तर आपल्या पुढची जी पिढी आहे त्यांच्यासाठी काहीतरी सिलेबस आपण ठेवून जाऊ. जो आत्ता आपल्याकडे नाहीये तो कदाचित आपण पुढच्या पिढ्यांसाठी ठेवून जाऊ, जर आपण आता चुका केल्या आणि त्या चुका सुधारल्या. म्हणजे मला हे कळलं पाहिजे की हे चूक आहे, तरच मी सुधारीन आणि तरच मी माझ्या पुढच्या जनरेशनला सांगू शकीन की बाबा रे हे चूक असतं, हे करायला जाऊ नको, इथे बेकार तोंडावर पडायला होतं. त्यामुळे डेटाच्या संदर्भात जेव्हा मी अपलोड करते गोष्टी, जेव्हा मी डाउनलोड करते, जेव्हा मी सर्च करते प्रचंड प्रमाणात, किंवा मी दर दिवसाला व्हॉट्सअपवरती माझ्या स्टोरीज बदलते, तेव्हा ह्याचा विचार केला पाहिजे की मी हे सगळं का करते आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, कारण की हे तुमचे डिजिटल फुटप्रिंट्स आहेत, ते तिथे त्याच्या नोंदी होणार आहेत. मी टाकलेल्या प्रत्येक फोटोची नोंद होणार आहे, मी टाकलेल्या प्रत्येक कमेंटची नोंद होणार आहे, मी टाकलेल्या प्रत्येक पोस्टची नोंद होणार आहे. गुगल वापरण्यासाठी गुगल आपल्याकडनं पैसे घेतं का? नाही घेत. युट्यूब वापरण्यासाठी युट्यूब पैसे घेतं का? नाही घेत. व्हॉट्सअप, फेसबुक वापरण्यासाठी त्या मेटा आपल्याकडनं पैसे घेतं का? नाही घेत. या कुठल्याच कंपन्या आपल्याकडनं त्यांचं माध्यम वापरण्यासाठी पैसे घेत नाही. याचा अर्थ ते फुकट मिळतं का आपल्याला? तर नाही. म्हणजे त्याचा इंटरनेट डेटा पॅकचे पैसे हा एक वेगळा विषय आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त ही माध्यमं वापरण्यासाठी आपल्याकडनं पैसे घेत नाही. त्यामुळे अनेकांना असं वाटतं की हे सगळं आपल्याला फुकट मिळतं, तर हे फुकट मिळत नाही. या काही सेवाभावी संस्था नाहीत. समाजकार्य करायला फेसबुक उघडलेलं नाही, समाजकार्य करण्यासाठी गुगल उघडलेलं नाही. ह्या व्यावसायिक कंपन्या आहेत आणि ह्यांचे व्यवसाय आपल्या डेटावरती चालतात.
माझ्याकडे एवढ्या युजर्सचा डेटा आहे, ह्याच्या बळावरती मी एवढ्या जाहिरातदारांना सांगू शकतो की तू तुझी जाहिरात इथे विक, कारण माझ्याकडे एवढा युजर बेस आहे आणि त्याचा एवढा डेटा आहे माझ्याकडे. हे म्हणजे ज्याला डेटाला आजकाल गोल्ड का म्हटलं जातं, कारण त्याच्या बळावरती बिझनेसेस उभे राहिले. आपण फेसबुकवरती जाऊन किंवा आपण व्हॉट्सअपवरती जाऊन काय करतो ह्याच्यावरती व्हॉट्सअपला पैसे मिळणार आहेत का नाही मिळणार आहेत हे अवलंबून आहे. म्हणजे एका अर्थाने तुम्ही आणि मी व्हॉट्सअप आणि फेसबुक चालवतो, म्हणजे त्यांची घरं चालवतो, त्यांची दुकानं चालवतो, आपल्याला काहीच नाही मिळत, आपला फक्त वेळ जातो, पण त्यांना पैसे मिळतात आणि त्यांची दुकानं चालतात. करणार आहेत भारतामध्ये आणि विशिष्ट महाराष्ट्र हा क्रिमिनल्सच्या दृष्टीने सगळ्यात सुपीक प्रदेश आहे, कारण आपल्याकडे लोकांच्या हातात खेळता पैसा आहे. क्रिमिनल्स का टार्गेट करतात? पैशासाठी करतात. तो खेळता पैसा आपल्याकडे लोकांकडे आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र हा सगळ्यात जास्त टार्गेट होणारा प्रदेश आहे. अशा वेळेला आपण टार्गेट होणार नाही याची काळजी कशातनं घेता येईल, तर अनोळखी लिंकवरती क्लिक करू नका. क्लिक करा, वीस रुपयाची खरेदी करा आणि अमेझॉन देणार तुम्हाला एक आयफोन. अमेझॉन कशाला आपल्याला आयफोन द्यायला बसलाय? त्यांचे का पैसे वर आलेत का? पण हा प्रश्न पडत नाही. वाटतं काय, अरे वीसच रुपयाची खरेदी करायची, आयफोन मिळून जाईल ना, मिळाला तर लकी ड्रॉ आहे. मी त्या वीस रुपयाच्या खरेदीसाठी क्लिक करते आणि माझा फोन हॅक होतो आणि त्याच्यातनं वीस रुपयाच्या ऐवजी वीस हजार रुपये गायब होतात. काय भावात पडलं? असे अनेक क्राईम्स होतात की जिथे तुम्ही कुठल्या तरी अनोळखी लिंकवरती क्लिक करता. अजून एक क्राईमचा प्रकार हल्ली सुरू झालाय, म्हणजे तुम्ही दिस तुमची ए आय प्रतिमा नाही दिसली, माझी ए आय प्रतिमा मला आणि जगाला, तर फरक पडतो. तुम्ही दिसा म्हातारे, तुम्ही दिसा लहान, तुम्ही दिसा तरुण, तुम्ही दिसा अमुक, तुम्ही दिसा एलियन, अरे नका ना दाखवू. बरं ते का दाखवतात? तुमचा डेटा जनरेट करण्यासाठी आणि तुम्हाला ट्रॅप करण्यासाठी. आपण का करतो? या ए आय मध्ये मी अशी दिसते, नाही दिसलीस तू तशी, तुला फरक पडतो का काही? पण हे जे आकर्षण तयार होतं ना, कारण माझ्याबरोबर अजून पन्नास बायका हे करत असतात किंवा पुरुष हे करत असतात, मग मला असं वाटतं यार मी नाही केलं, सगळे कसले भारी दिसतात ना ए आय मध्ये, मी पण भारी दिसायला पाहिजे. होतं काय, तुमचा डेटा जातो, कारण तुम्ही तुमच्या फोनचा ऍक्सेस देता. तुम्हाला कुठला तरी फोटो अपलोड करायला लागतो ना, त्याच्याशिवाय तुमची ए आय प्रतिमा तयार होत नाही. मग तो फोटो अपलोड करण्यासाठी ते जे कुठलं ऍप आहे किंवा वेबसाईट आहे किंवा वेब पोर्टल जे काही आहे त्याला तुम्ही तुमच्या फोनचा ऍक्सेस देता. ऍक्सेस देता म्हणजे काय करता, ये चोरा, माझं दार उघडं आहे तुझ्यासाठी घराचं, ये आणि सगळं घेऊन जा, आणि मी अशी छान खुर्चीत बसून बघते की तू कशी चोरी करतोस. तसाच प्रकार आहे हा.
Photo gallery, video gallery, files, contacts, Gmail म्हणजे मेल कुठलंही असेल ते, ईमेल I D, सगळ्याचे ऍक्सेस देतो आपण. काय काय घेऊन जात असतील आपल्याला पत्ता पण लागत नाही. आणि मग नंतर ह्याचाच अनालिसिस करून तुझ्या फोनमध्ये काय काय आहे याचीच माहिती गोळा करून मग हे आपल्यालाच टार्गेट करतात. म्हणजे चोराला आधी चोरी करू द्यायची आणि वरून त्यांनी दरोडा पण घालायचा. म्हणजे काय, म्हणजे मी किती स्वतःला स्वतःची लपतर करायची, याला मर्यादा असली पाहिजे ना काहीतरी. नका करू हे. मी ह्याच्यावरती ना कमीत कमी चार वेळा लिहिलेलं आहे, पण तरी लोक करतात. कृपा करून अशा कुठल्याही challenges भाग घेऊ नका. ए आय नंतर मी सर्व ठिकाणी जिथे जिथे बोलायला जाते तिथे मी हे अगदी स्पष्टपणे सांगते, कुठल्याही रॅन्डम, मग तो साडी चॅलेंज असेल एखाद्या ऍपचा तरी सुद्धा त्याच्यात सहभागी होऊ नका. कारण ए आय नंतर तुमच्या फोटोचा कसा कुठे वापर होईल याचा काहीही अंदाज तुम्ही लावू शकत नाही. जे साडी चॅलेंजच्या वेळेला झालेलं होतं आपल्या देशामध्ये, परदेशात बिकनी चॅलेंजच्या वेळेला झालं होतं. हजारो करोडो बायकांचा डेटा ह्या ऍप्सनी गोळा केला आणि त्याच्यातला काही डेटा हा पॉर्न साईट्सवरती विकला गेला होता. त्याच्या केसेस झाल्या, गुन्हेगार पकडले गेले, बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या त्या काळामध्ये. पण आपण स्वतःला रिस्कमध्ये का टाकायचं? हा, आता सुवर्ण तारका ग्रुपनी त्यांचा त्यांचा साडी चॅलेंज केला त्यांच्या पुरता, गोष्ट वेगळी आहे. तुम्ही करा, तुम्ही एन्जॉय करा, मज्जा करा. कुठल्या तरी रॅन्डम ऍपच्या बाबतीत की जे ऍप आपल्याला माहिती नाही, त्याचे ओनर्स आपल्याला माहिती नाही, तिथे मागे माणूस कोण बसलाय, तो क्रिमिनल आहे का नाहीये, का तो काय इंटेन्शन हे करतोय, हे काहीही आपल्याला माहिती नाही आणि आपण त्या चॅलेंजमध्ये भाग घेतो. हे किती डेंजरस आहे. आणि फक्त आपण घेतो नाही, आपण आपल्या मुलांना पण घ्यायला, मुलांचे फोटो पण त्याच्यामध्ये टाकतो की माझा मुलगा पन्नास वर्षांनी कसा दिसेल. होईल तेव्हा दिसेल ना. आत्ता कशाला कळायला पाहिजे ते पाच वर्षाचं मूल आहे, ते पन्नास वर्ष झाल्यावर कसं दिसेल? नाही कळलं तुला, काय फरक पडतो? याच्या आधीच्या लोकांना कळत होतं का भविष्यात पंचेचाळीस वर्षांनी माणसं कशी दिसणार आहेत? नव्हतं कळत. त्यांचं आयुष्य बरं चाललं होतं ना. होतं काय, आपण आपल्या मुलांना पण रिस्कमध्ये टाकतो. कारण एक फोटो किंवा एक व्हिडिओ जो अपलोड होतो तो कधीही डिलीट होत नाही सायबर स्पेसमधनं, हे कृपया सगळ्यांनी लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या डिव्हाइसमधनं डिलीट करू शकता, तुम्ही तुमच्या social media अकाउंटवरनं डिलीट करू शकता, पण तो फोटो सायबर स्पेसमधनं कधीही जात नाही, तो व्हिडिओ कधीही जात नाही, तिथेच तो असतो. Once online always online. कुठलीही गोष्ट त्या स्पेसमधनं डिलीट करता येत नाही. मला असे लोक माहिती आहेत आमच्याकडे येणार आहे की ज्यांना खऱ्या आयुष्यामध्ये stress आला की ते online जाऊन डीपी बदलतात.
का? कारण मग तिथे लोक खाली वा छान, लव लव, किती सुंदर, किती गोड दिसतेस, अगदी फ्रेश दिसतेस, की मला इथे बरं वाटायला लागतं. पण म्हणजे याचा अर्थ तुमचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला का? तो सोडवला गेला का? नाही गेला. तुम्ही त्याच्यावरती एक लेप लावला आणि असे आपण एकावर एक, एकावर एक, एकावर एक अगणित लेप लावत सुटलेलो आहोत. मूळ प्रश्न आपण आपला मानसिक जो आहे तो सोडवत नाही, ज्याच्यातून इंटरनेट ॲडिक्शन येतं. घ्या की ह्या मुलांचा सगळा जो काय भवताल होता ना, तो online शी जोडला गेला होता. शाळा online, क्लास online, मित्रांशी गप्पा online, कारण प्रत्यक्ष भेटता येत नाही. आणि दोन वर्ष हा खूप मोठा कालावधी असतो मेंदू त्याचं वायरिंग तयार व्हायला की online is okay. कारण पुन्हा online is okay हे त्यांना सगळीकडनं सांगितलं गेलं, पालक, शिक्षक, मीडिया, सगळीकडनं की हा तुम्हाला हे online करावं लागणार आहे आणि it's okay, चालतं, काही नाही, हे पण छान आहे, हे आपणच सांगितलं. दुसरं आपण काय सांगितलंय, जे अगदी छोटी मुलं आहेत त्यांना, माझ्या डोक्याला कटकट करू नकोस, टीव्ही लाव आणि गपागप जेव. टीव्ही आणि mobile समोर जेवणारी मुलं आज प्रत्येक घरात आहेत. मुलंच नाही, मोठे, म्हातारे, कोतारे सगळे आहेत. संध्याकाळी सातला टीव्ही लावायचा, ताटं घेऊन त्याच्यासमोर बसायचं, टीव्ही बघायचा. मुलं काय शिकतील? मुलं काही वेगळं आभाळातून पडलेलं शिकणार आहेत का? मी मगाशी काय सांगितलं, आपण आपल्या भोवतालातून शिकतो की नाही? सिलेबस जो काही माणूस म्हणून माझ्याकडे आहे तो कुठून आहे? माझ्या भोवतालाचा सिलेबस आहे माझ्याकडे. माझी आई कशी वागते, माझे वडील कसे वागतात, माझे आजी आजोबा कसे वागतात, माझे शेजारी पाजारी कसे वागतात, माझे टीचर्स कसे वागतात, हाच आहे माझ्याकडचा असलेला ऐवज. मग माझ्या घरात माझे आई बाबा, आजी आजोबा जर कॉन्स्टंट mobile वापरत असतील, कॉन्स्टंट टीव्ही समोर बसलेले असतील, सतत येता जाता mobile त्यांना लागत असेल, तर मला भोवताल म्हणून मी काय शिकते? mobile पाहिजे, त्याच्याशिवाय पान हलत नाही. मग पालकांना आणि घरातल्या मोठ्यांना जर हेच वाटत असेल तर मुलांकडनं आपण अशी काय वेगळी जागतिक अपेक्षा करणार आहोत? ते पॉसिबल आहे का? मला अनेकदा हे दिसतं की आई वडील असं सांगतात, फोन खाली ठेव, आणि मग असा फोन घेऊन बसतात स्वतः. तर तू त्या पोराला सांगितलं ना आता फोन खाली ठेव, मग तू पण खाली ठेव ना फोन. म्हणजे मला माझा फोन खाली ठेवत नाहीये, पण माझ्या मुलांनी आदर्शवादी असलं पाहिजे. तर असं करतो ना आपण, तर ते हे हे तीन जे ना हे इकडे, हे विसरू नका. मुलांच्या mobile ची काळजी करण्याच्या आधी स्वतःच्या mobile ची काळजी करा. मुलं त्यांचं ते बघून घेतील. बाबा घरी आला की mobile बघतो.
आणि बाबाचं कारण असतं की मी खूप थकून आले. अरे मग पोराबरोबर घालव ना वेळ अर्धा पाऊण तास, तुला थकवा जाईल. मुलांशी बोलणं आणि मुलांबरोबर गप्पा मारणं ह्याच्यासारखं काही बेस्ट हे नसतं रिलॅक्सेशन. पण कारण काय दिली जातात, नाही माझा भयंकर आज डोकं आउट झालंय ऑफिसमध्ये, मला जरा अर्धा तास गेम्स खेळायचे किंवा अर्धा तास व्हॉट्सअप बघायचंय. मला अशा आया माहिती आहेत की ज्या एकीकडे असं थोपटतात आणि दुसरीकडे असं. काय ते मूल रिसीव्ह करणार आहे? प्रत्येक गोष्ट करताना mobile पाहिजे बरं का. सिग्नल काय जातो की काहीही तुम्ही करा जगातलं, mobile बरोबर पाहिजे. आमच्या समोरचं एक मोठं आव्हान सांगते तुम्हाला, हसायला येईल पण खरंच आव्हान आहे. तुमच्याकडे नसेल तर मला फार आनंद होईल या गोष्टीचा, पण आम्ही शहरात तर हे हमखास बघतो. कालपर्यंत फक्त आई बाबा टॉयलेटमध्ये फोन घेऊन जायचे, आता मुलं पण घेऊन जातात. सगळं खानदान टॉयलेटमध्ये फोन घेऊन जातो. जी क्रिया करण्यासाठी पाच मिनिटं लागतात ती क्रिया कमीत कमी पंचवीस मिनिटं चालते. त्याच्याने होणारे फिजिकल हजार्ड जे आहेत ते आपल्या लक्षात येतात का? म्हणजे अतिशय छोटीशी गोष्ट आहे, पण त्यांनी आपल्या शरीरावर जो काही परिणाम होऊ शकतो त्याचा विचार आपण करतो का? नाही करत. तर पूर्वी पुस्तकं घेऊन जाण्याची पद्धत होतीच, वर्तमानपत्र घेऊन जाण्याची पद्धत होतीच, पण mobile ने त्या, त्याचा टाइम स्पॅन जो आहे ना तो इतका वाढवला आहे की त्याचे होणारे परिणाम हे फार दीर्घकालीन आहेत आणि ते फक्त मानसिक नाही, ते शारीरिक पण आहेत. किती आव्हानं सांगू मी तुम्हाला. ॲडिक्शन, ॲडिक्शन म्हणजे काय? मला टॉयलेटमध्ये जाताना पण फोन ठेवत नाही, हे ॲडिक्शनचं नाही तर कसलं लक्षण आहे? ही डिपेंडन्सी आहे नाही तर काय आहे दुसरं? पाच मिनिटाची क्रिया करायला सुद्धा मला फोन बाजूला ठेवता येत नसेल तर म्हणजे अवघड आहे ना हो. फरीक बघा ना काय चाललंय. तिथपासून ते मला दुःख झालं जा तिथे व्यक्त कर, मला आनंद झाला जा तिथे व्यक्त कर, मला मज्जा आली जा तिथे व्यक्त कर. अरे नका करू व्यक्त प्रत्येक गोष्ट. सगळ्या गोष्टी जगाला सांगण्यासाठी नसतात, पण जेव्हा तुम्ही ॲडिक्शनकडे जाता ना तेव्हा तुम्हाला हे कंपल्शन तयार होतं की मला हे मी सगळ्यांना सांगितलंच पाहिजे. इंटरनेट ॲडिक्शन मधलं हे कंपल्शन आहे की मला हे सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. तुम्हाला इच्छा असो अगर नसो, तुम्ही कंपेल्ड होता हे सांगण्यासाठी जगाला प्रत्येक गोष्ट जी तुमच्या आयुष्यात घडते. आणि मग क्रिमिनल्स काय करतात, त्याचे सगळे टिंब जोडतात आणि मग तुम्हालाच येऊन टार्गेट करतात.